निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या हस्ते ओझर नगर परिषदेस अग्निशमन वाहनाचे लोकार्पण उत्साहात संपन्न झाले. गेल्या काही वर्षात ओझर शहराचा विस्तार झपाट्याने होत आहे. वाढता विस्तार बघता ओझर शहरामध्ये तसेच परिसरामध्ये छोट्या मोठ्या आगी लागण्याच्या घटना घडतात. अशावेळी ग्रामस्थ सदर आग आटोक्यात आणण्यासाठी एच एल कंपनी किंवा पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या अग्निशमन वाहनाची प्रतीक्षा करतात. हीच प्रतीक्षा टाळण्यासाठी नागरिकांची सातत्याची मागणी आमदार दिलीप काका बनकर यांनी पूर्ण केली असून आमदार दिलीप काका बनकर यांच्या विशेष प्रयत्नातून ओझर शहरासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत अग्निशमन सेवा व आणीबाणीच्या सेवांचे बळकटीकरण योजनेअंतर्गत सुमारे सत्त्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार किमतीचे अग्निशमन वाहन मंजूर करण्यात आले. त्या अग्निशमन वाहनाचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ओझर शहरातील ज्येष्ठ नागरिक सुरेश पुंड होते. सदर कार्यक्रमास ओझर मर्चंट बँकेचे चेअरमन राजेंद्र शिंदे, राष्ट्रवादीचे गणेश बनकर, शिक्षक सेल तालुका अध्यक्ष भरत पगार, राष्ट्रवादी ओझर शहर अध्यक्ष कैलास शिंदे, विजय शिंदे, माजी सरपंच प्रदीप अहिरे, सुरेश जंजाळे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संदीप चौधरी, उपमुख्याधिकारी स्नेहल पडतरे, त्याचप्रमाणे दिलीप कदम, रऊफ पटेल, नंदू कदम, संदीप अक्कर, अनिल मंडलिक, संजय कुटे, भिकाभाऊ रासकर, दिनकर चौरे, सिद्धेश अहिरे, नवनाथ मंडलिक, कांचन जाधव, अरुण पवार, संतोष चौधरी, शरद सिन्नरकर, गोविंद सिन्नरकर, विनोद विधाते, सुनील मंडलिक, अमित धारराव, कृष्णा शेजवळ, आदित्य पगार, नितीन रासकर, संजय चौधरी, शब्बीर खाटीक, कांचनराज जाधव, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे ओझर परिसरातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना आमदार दिलीप काका बनकर यांनी अधिक माहिती दिली.